नमस्ते छोट्या दोस्तांनो, आपण पाहत आहोत वर खाली. काही चित्र पाहूया आणि ओळखूया वस्तू वर आहे की खाली. हे आहे पहिले चित्र. झाडावर कोण बसले आहे पहा आणि झाडाखाली कोण आहे पहा. चिमणी कोठे आहे? अगदी बरोबर, झाडावर. आणि कुत्रा कोठे आहे? झाडा खाली. पुढील चित्र पाहूया. टेबल, फ्लॉवर पॉट आणि बॉल. पहा, फ्लॉवर पॉट कुठे आहे? टेबलावर. आणि चेंडू कुठे आहे? टेबला खाली. पुढील चित्र. मांजर, पलंग आणि उंदीर. मांजर कुठे आहे? पलंगावर. आणि उंदीर कुठे आहे? पलंगाखाली. पुढील चित्र पहा. पिशवी, खुर्ची आणि डब्बा. पिशवी कुठे आहे बाळांनो? अगदी बरोबर, खुर्चीवर. आणि डबा कुठे आहे? खुर्ची खाली. Thank you.